yawal शहरातील गणपती नगरच्या कोपऱ्यावर नगरपालिकेच्या व्हालला गळती लागली आहे. यामधून शुद्ध पाण्याची नासाडी होत आहे. तेव्हा हा व्हाल्व दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी शुक्रवार दिनांक 17 january रोजी दुपारी 3:15 वाजता शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक नितीन सोनार यांनी केली आहे. yawal नगरपालिकेच्या वतीने शहरातील विस्तारित भागात विविध ठिकाणी जलवाहिका टाकून नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी पुरवठा केले जाते. यात गणपती नगरच्या कोपऱ्यावर जलवाहिका ही लिकेज झाली आहे. त्यामधून पाण्याची गळती होत आहे. शुद्ध पाण्याची या ठिकाणी नासाडी होत असून सदर पाईपलाईन दुरुस्त केली जावी आणि पाण्याची नासाडी थांबवावी अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक नितीन सोनार यांनी नगरपालिकेकडे केली आहे.
हा एक नगरपालिकेचा आणखी एक हॉल गणपती नगरच्या कोपऱ्यावरती. हे एकूण आता दोन हॉल झालेले नगरपालिकेचे. एक 4 दिवस अगोदर नगरपालिका प्रशासनाला एक व्हिडिओ टाकला होता की गणपती नगरच्या कोपऱ्यावरती एक हॉल लिकेज आहे, तिथून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. एक तसाच एक प्रकार एक कोपऱ्यावरती गणपती नगरच्या तिथे एक आणखी एक हॉल लिकेज झालेला आहे आणि एक मेन पाईपलाईन ती लिकेज झालेली आहे. त्याच्यावरती कॉन्क्रीटीकरण रस्ता झालेला आहे. त्या रस्त्याच्या खालून भरपूर प्रमाणात पाणी वाया जात आहे. तर नगरपालिका प्रशासनाने त्वरित ती पाईपलाईन खोदून
लग्गाट पण घातलाय.
ती पाईपलाईनचं काम लवकरात लवकर करण्यात यावं हे नगरपालिका प्रशासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.